अलीकडच्या काळात मोबाईलने तरुणांसोबतच मुलांना देखील प्रचंड प्रमाणात भुरळ घातली आहे. मोबाईल वापरचं रूपांतर कधी व्यसनात होऊन जातं हे देखील मुलांना समजत नाही. मोबाईलच्या अतिवापरामुळे तरुणाईला अनेक दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं. अशीच एक घटना जळगावमधून समोर आली आहे. शिक्षक भारत पाटील हे रामानंद नगरमध्ये राहतात. त्यांची बारा वर्षाची मुलगी परी ही मोबाईलवर गेम खेळत होती. दरम्यान त्याचवेळी आईने तिच्याकडे मोबाईल हिसकावून घेतला आणि परीला अभ्यास करण्यास सांगितलं. दरम्यान आईने आपल्या हातातील मोबाईल हिसकावल्यामुळे परीला खूप राग आला होता. त्याचवेळी परीही आपल्या घरातील दुसऱ्या मजल्यावर गेली. जवळपास कोणी नसल्याचं पाहून टोकाचं पाऊल उचललं. ही घटना उघड होताच पाटील कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान परी बराच वेळ झाला तरी खाली न आल्याने आणि दरवाजा ठोठावून देखील मुलगी प्रतिसाद न देत असल्याने त्यांनी दरवाजा तोडला आणि तिला फास घेतलेल्या अवस्थेत पाहताच आईनं हंबरडा फोडला. यानंतर मुलीला शासकीय रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. दरम्यान ऐन संक्रांतीच्या तोंडावर ही घटना घडल्याने पाटील कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.